बातमी NiteshRane यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात आहे. चारित्र्याबाबत आदित्य राऊतांनी डॉक्टरकी मिळवायची बाकी आहे असा असं वक्तव्य आमदार NiteshRane यांनी केलेले आहे. त्यांनी आदित्यसह राऊतांवर देखील हल्लाबोल केला.
हे आम्हा लोकांना जे काही आरोप बदलापूर आणि ह्यावर करतायत ना, यांचे पहिले कॅरेक्टर तपासा. पहिले हे घरात घेऊन घेण्याचे लायकीचे नाहीये. AdityaThackeray तर लहान मुलांच्या पण वाढदिवसाला तुम्ही बोलू शकत नाही, असा विकृत आहे तो. म्हणून त्यांनी दुसऱ्यांना बोलू, त्यांना त्यांनी दुसऱ्यांवर आरोप करूच नाही महिला अत्याचार आणि विकृतीबद्दल. आणि दोघंही महिला अत्याचार, विकृती आणि पोलिसांवर दबाव या तीन विषयावर बोलत बोलत होते. आता हे जे दोघंही आहेत त्यांचं एकंदरीत चारित्र्य आणि कॅरेक्टर जरा पाहिलं आणि त्यांनी महिला अत्याचार आणि विकृतीमध्ये आता फक्त पीएचडी मिळवणंच राहिलेलं आहे, डॉक्टरेट मिळवणंच राहिलेलं आहे.